शुभ संध्याकाळ. तर आजची संध्याकाळ आहे आमच्या ताईच्या घरून. तर आज मी आलेली आहे आमच्या ताईकडे. तर आज डिनरसाठी केलेला आहे बेत, मस्तपैकी माय फेवरेट इडली, इडली सांबार चटणी आणि हे मुलांसाठी टिक्की रेडी आहेत बर्गर करण्यासाठी. तर आजचा आमचा हा मेन्यू असणार आहे. ॲक्च्युली इथे आज मी ताईला मस्त सरप्राईज दिलेला आहे येऊन, कारण कधीपासून मला यायचं होतं. ती बोलवते की इकडे तू कुर्ल्याला आलीस की इथे येत जा, तर माझं येणंच होत नव्हतं. आज अनायसे आमचं एक काम होतं कुर्ल्यामध्ये, तर म्हटलं जाऊयात म्हणून आलेली आहे इकडे. मस्त मस्त थंडगार मडक्यातलं पाणी पिऊया.
आणि हे काय करायचं माहितीये, अं, होलावर होल नाही ठेवायची, म्हणजे तिची वाफ यायला पाहिजे.
हा हा क्रॉस करून ठेवायचे हे वाले होल ना.
एक क्रॉस ठेवायचं. आता हे हे असं ठेवायचं, हे इथे यायला पाहिजे, म्हणजे कशी प्रत्येकाला वाफ मिळते.
हा ओके, अच्छा, वाफ मिळते, बरोबर.
उद्या येणारच.
होके जुदा जग में जिया, तू है खफा मैं खफा, तेरी यादों में खोया रहता हूँ, मुझको डसती है तन्हाइयाँ.
तर आता आम्ही इथे चटणी करतोय. तर चटणीमध्ये काय काय घेतलंयस ताई?
चणे घेतलेत आपले,
हा, चणे, कढीपत्ता,
कढीपत्ता घातलाय, त्याच्यानंतर
शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे.
शेंगदाणे भाजून, भाजलेले शेंगदाणे किंवा आपले जे आणतो ना आपण खायला, जे भट्टीत भाजलेले असतात ते पण घालायचे, ते पण घातले तरी चालतात.
अच्छा, ते पण चालतात का? हा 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 हा.
आता तेच घालते मी, माझ्याकडे नव्हते. आणि ह्या ओला खोबरा तुकडे करून घातलाय.
हम्म
मम्मा चल.
हम्म थांबा जरा.
चल स्टार्ट कर चल.
मी
हा.
तर यांचा गेम खेळणं चालू आहे.
अरे थांब.
मी.
एक्स अँड ओ का एक्स अँड झिरो ना श्लोक? आणि मराठीत आपलं फुल्ली आणि गोळा.
इथे आपल्या किती बऱ्याच मिरच्या घेतल्यास ना ताई?
हा, मिरच्या आपल्याला जसं तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे.
तिखट, कारण चटणी तिखटच पाहिजे.
हा, मी ह्या तिखट हिरव्या डार्क मिरच्या घेतल्यात आणि त्याच्यात
जास्त त्याला
ह्या साध्या आपल्या पोपटीवाल्या.
ह्या दोन साध्या पोपटीवाल्या साध्या मिरच्या घेतल्यात.
हा जिंकला.
कोथिंबीर,
फोडणी देणार आहेस का तू ह्याला नंतर?
हा, आलं लसूण,
असं इथून लावायला.
बस. मग चार बाई समजते तुझी.
साखर चवीला,
हम्म.
लसूण आणि आलं हे दोन्ही एकत्रच आहे, मी तुकडे केले त्याचे.
हम्म हम्म.
कधी
थोडंसं चवीला मीठ घालायचं.
चल माझा
अच्छा.
चिंच ती आपल्या आवडीनुसार जर वाटली तर टाका, नाही तर नका टाकू, पण थोडा टेस्टमध्ये फरक पडतो त्याच्याने.
हम्म.
मोहरी,
सरळ
मोहरी तडतडलं की जिरे,
आणि मेन म्हणजे मोहरी आणि जिरं तडतडल्याशिवाय टेस्ट नाही ना ग.
हम्म हम्म हिंग घालायचं छान, मिरचीचे तुकडे, कढीपत्ता.
आहा, मस्त फोडणी बसलेली आहे.
जास्तच करून ठेवली ही चटणी, पाहिजे तेवढी घालायची.
हम्म.
मी मिक्सरचं भांड पाणी ओतून
पाणी आपण ऍड केले ना.
डायरेक्ट युट्यूब ना.
असं सांबारसाठी आपलं साहित्य कट करून ठेवलेले आहेत पदार्थ, जसं वांग, टोमॅटो,
कुठे
आम्ही
भोपळा, गाजर अजून कापायचे.
होते.
आपल्याला पाहिजे तशा फोडी करायच्या.
Watching.
Mamma, moon बघी म्हणजे.
सॅटर्डे आहे ना?
अरे उस तरफ नहीं है.
हा.
आता आम्ही करतोय काय ग ते आपण करतोय सांबार.
सांबार
सांबारसाठी ताईने फोडणीमध्ये टाकले मोहरी, जिरं, ठेचलेला लसूण.
म्हणजे आम्ही तर अशा पद्धतीचा करतो, प्रत्येकाच्या पद्धती हा वेगवेगळ्या आहेत.
हा, आमचं सांबार. हो हो, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, बरोबर आहे.
कांदा आणि कढीपत्ता,
हम्म.
हिंग घालते. हिंग थोडं जास्तच घालायचं सांबारमध्ये, मी तर जास्त घालते हिंग.
हम्म. मी पण हिंगाने कसे बघ त्या सांबारला पण बाहेर जरा हिंगाची थोडीशी टेस्ट असते, स्मेल.
हा, हिरवी मिरची थोडीशी घालते. शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलंय.
हम्म.
थोडासा आपला
आपला आगरी मसाला.
आगरी मसाला हा थोडासा टाकते मी, म्हणजे नुसतं सांबार मसाला नाही टाकत, पण तो पण टाकते थोडासा.
मी पण आपला मसाला टाकतेच.
हा घालते, असं काही चमचा बिमच्याचा हिशोब नाहीये.
हम्म.
शेवग्याच्या शेंगा, बटाट, गाजर, वांग,
वांग.
भोपळा. तुम्हाला आवडतील तशा भाज्या घालू शकतात.
हम्म. या निमित्ताने मुलं अगं हा भाज्या तरी खातात.
फरसबी म्हणजे फ्रेंच बीन्स वगैरे पण घालू शकतो आपण. भेंडी घालतात, भेंडीचा सांबार बनवतात, ते घालू शकतो आपण.
हो हो हो. मी पण त्या दिवशी गेलेलो ना, भेंडी टाकलेली, मस्त वाटतं अगं.
हा, कांदे कांदे आता मी कांदा असा घातलाय, कांदा सुद्धा घालू शकता, कांद्याचे तुकडे करून. म्हणजे
हम्म. किती वेळ भिज
कशी भिज अर्धा एक तासात भिजते ती, मला जास्त वेळ झालाय पण अर्धा एक तासात भिजते.
हा.
तर ही डाळ घातलेली आहे.
आणि सांबार ना मला तरी हे ना पातळच.
तुरी सांब पातळ पातळ, मला मला पण सांबार पातळच आवडतो.
हा.
आईपासून, आई पण बघितलं ना, पातळ सांबार बनवायची, छान मसाला पण सांबारचा घरीच बनवायची, पण खूप छान असायचं, म्हणजे तो छान वाटायचा.
हो. ग- हा बनवायची.
आता हा मी विकतचा घातलाय. डाळ भिजत घातलेलं पाणी मी ह्याच्यात वापरते, कारण डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने, आणि मग ते पाणी भिजत घातलेलं मी ह्याच्यात वापरते.
पाणी हो. हम्म हम्म.
आणि मग पाणी हवंय तसं आपण त्यात घालायचं.
कमी जास्त. आप मी तर जरा पातळच जरा करतो.
हा, गरम पाणी, चवीनुसार मीठ, साखर. म्हणजे आता माझ्याकडे गूळ काढलेलं नाहीये म्हणून साखर वापरायची जराशी, नाही तर गूळ घालायचा.
हे काय करते हे ना मेदू वडे.
हा, मेदू वड्याचं डाळ, उडदाची डाळ,
अच्छा. आता अ, मेदू वड्याची आमची तयारी चालू आहे. काय टाकतेस?
कढीपत्ता घातलेला इथे, थोडासा कांदा, मिरची, थोडंसं मीठ. जेवढं फेटता येईल तेवढं फेटायचं, म्हणजे छान हा हलके होतात.
फ्लफी होतात ना असे. ताई, ही तुझी लोखंडाची आहे ना कढई?
हा, लोखंडाची कढई आहे. लोखंडाची कढई कशी बरी ना, आयर्न असं त्याच्यात म्हणून वापरते, तळायला तीच वापरते लोखंडाची कढई.
हम्म. इथे आपले मेदूवडे मस्त गरमागरम मेदूवडे तयार होत आहेत. आम्ही इथे बघा ह्याच्यावरून ताईने हे केलंय, ट्राय करून बघितलं ना, पण मस्त झालेत हे.
हा,
छान आयडिया आहे की आपल्या चहाच्या गाळणीवरती तिने केले हे असे आणि अशीच गाळणी तेलामध्ये सोडली, मस्त होत आहेत.
बघितले होते एकदा असे.
हां, बघितले होते कुठल्या तरी व्हिडिओमध्ये.
हा, तर बरं ट्राय करून बघूया.
झालेत का? मस्त कलर तर आलाय खरपूस.
हम्म.
पप्पूने आमच्यासाठी आणलंय चिकन.
काय आणलंय? वा, आणि हे काय आहे? ते दुसरं काय?
हे चिकन आहे.
हे काय? व्हेज मंचुरियन.
मंचुरियन.
वा, मजा आहे तुमची.
मी तर चिकन
इथे मस्त आपले खुसखुशीत मेदूवडे तयार झालेत.
तेच असेल तेच.
मस्त चिकन क्रिस्पीचा आनंद घेऊया. इथे आमचे मस्त मेदूवडे रेडी झालेले आहेत. आता आम्ही प्लेट तयार करतो. तर इथे बघा मस्त माझी प्लेट रेडी झालेली आहे. तर या सगळ्यांनी मस्त इडली, मेदूवडा, सांबार, चटणी खायला. तर मुलं तिकडे टी व्ही बघतात आणि खूप आवाज आहे म्हणून आम्ही इकडे बेडरूममध्ये आलो दोघी जणी, ताई आणि मी. तर इडल्या एवढ्या छान अशा स्मूथ झाल्यात ना एकदम, खूप मस्त अशा झालेल्या आहेत स्पॉन्जी. मगाशी मी एक नुसती पण खाऊन बघितली, मस्त होती ती. आणि मेदूवडा जो आहे तो असा मस्त हे झाला, असं खुसखुशीत म्हणतो ना आपण, जरा असा क्रंचीनेस असतो, तर तसा झालेला आहे. तर खूप दिवसांनी मी इडली चटणी खातीये. ॲक्च्युली हे सगळं खाताना मला आज आईची आठवण आली.
तर ताई आणि मी मस्त आता इडली चटणी सांबार याचा आस्वाद घेतो. या सगळ्यांनी जेवायला. पहिले तर मी मस्त सांबार टेस्ट करून बघते. हम्म, मस्त झालं का ते. चटणी जराशी मस्त खाऊन बघते. हम्म. तर आत्ताच आमची जेवणं झालेली आहेत आणि भांडी वगैरे सगळं आटपलेलं आहे. आणि आता ताई इथे काहीतरी करतेय. काय ग करते ते?
हे ना केसांना मी आठवड्यातून करते, म्हणजे असं रोजच नाही होत ॲक्च्युली, हे रोज करायला पाहिजे, दर आठवड्यातून एकदा दोनदा तरी करायला पाहिजे. केसांसाठी आहे ते, केस गळत असतील किंवा केसांना नॅचरली सॉफ्टपणा येण्यासाठी हां हे हे करायचं.
हवा असेल. हम्म.
तर मेथी घेतलेली आहे मी, चमचाभर मेथी घ्यायची, एक मोठा चमचा असं, म्हणजे तुम्ही किती माणसं लावणार आहात त्याच्यावर आहे ते.
हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
तर एक चमचा मेथी, त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा.
हम्म. कढीपत्ता खूप घ्यायचा ना जेवढं.
आता दोन चार जण लावणारे असेल तर जरा मुठभर असा जास्त कढीपत्ता किती घेतला तरी तो चांगलाच आहे म्हणजे, तर तो कढीपत्ता घ्यायचा.
हा, म्हणजे घरात अवेलेबल असणाऱ्या आपल्या सगळ्या हे आहेत ना जिन्नस.
हां हम्म हे घरात सगळ्या गोष्टी असतात, मेथी, कढीपत्ता ह्या गोष्टी.
मेथी तर ऑलमोस्ट असते, कढीपत्ता असतो.
आणि कढीपत्ता धुवून घ्यायचा आणि तो पाण्यातच ठेवायचा.
हम्म हम्म.
म्हणजे
कढीपत्ता टाकलायस. ओके.
आहे सुकवलेला आवळा आहे.
काय आहे तो? आवळा.
हा आवळा हा सुकवलेला आहे. मी जेव्हा आवळ्याचा सीझन असतो ना तेव्हा आवळे आणून ग्रिलमध्ये ठेवते ताटात. तर हा सुकवलेला आवळा आहे.
बघू दे.
हा
म्हणजे असे नुसते ते असे ठेवतेस का असे?
हो हो, थोडेसे कट द्यायचे आणि ठेवायचं.
क- अच्छा.
हा तर ते सुकवलेला आवळा आहे. आणि जर का तो मिळतो पण आयुर्वेदिक दुकानात सुकवलेला आवळा.
हम्म, पण हे बरं ना आपलं घरगुती.
हा तर तो आवळा पण घ्यायचा आणि भिजत घालायचं, रात्री भिजत घालायचं असं.
अच्छा. अच्छा, तो पण ओके.
आणि मेथी मेथी आवळा म्हणजे दोन आवळे.
हम्म.
आणि जर का सीझन असेल ना तेव्हा काय करायचं, जो कच्चा आवळा असतो म्हणजे तो आवळा त्याचे तुकडे घालून ठेवायचे मेथीमध्येच भिजत घालताना.
हम्म. हा हा. वाटून. हम्म हम्म हम्म.
कढीपत्ता, मेथी आणि कच्चा जो आपण म्हणतो ना तो सुकवलेला नाही तर हां तसा, हां तो आवळा घ्यायचा आणि ते भिजत घालायचं रात्रभर.
हा हा, तसं नाही तर तसं. ओके. हम्म हम्म हम्म.
तर तो पण आवळा वाटून म्हणजे त्याची, आता मी दाखवेनच तुम्हाला की वाटल्यानंतर आणि कसं वापरायचं तो.
हम्म. आता हे तू भिजत ठेवलंयस ना?
हे भिजवलाय,
आता ह्याच्यात पाणी ठेवायचं ओके, आणि रात्रभर भिजत ठेवायचं.
हे रात्रभर भिजत ठेवायचं.
हा.
मग यातला रंग उद्या बघा कसा काळा येईल.
हा ना, तो आवळ्याचा येत असेल का?
हां आवळ्याचा, हां हो आवळ्याचा आहे तो रंग.
बरं, नॅचरल का आवळा, मी पण आता करेन असं.
हां
आता हे भिजत ठेवायचं आणि वाटायचं का उद्या?
इथे भिजत ठेवायचं आणि वाटायचं.
वाटशील म्हणजे?
उद्या त्यातली बी असेल ना, ती बी काढायची आणि वाटायचं आणि मग गाळणीने गाळायचं आणि मग केसांना लावायचं.
ओके. हम्म हम्म हम्म.
ते केस धुतल्यानंतर तुम्हाला स्वतःला तो केस अशी अशी सॉफ्ट वाटतात, सॉफ्ट जाणवतात.
बघूया आता उद्या. जाणवेल.
पण हे कंटिन्यू करायला पाहिजे. हे एक दिवस केलं आणि सोडलं असं नाही, तर आठवड्यातून दोन वेळा तरी करायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. आता आवळा नसेल तर मग काय आता करता येईल?
मग तेच आवळा नसेल तर हेच ना, सुकून ठेवायचा आवळा. आणि नसेल तो, हा, पण नसेल तर आयुर्वेदिक दुकानात मिळतो आवळा.
पण आता तू सुकून ठेवलेलं आहेस आता मा ते ओके, अच्छा.
नसेल तर पावडर घ्यायची.
आवळा पावडर, हां हां, अच्छा.
हा, आवळा पावडर घ्यायची.
ती वाटताना टाकायची.
फक्त ती का सांगू, ती केसामध्ये राहते म्हणून ते गाळून घ्यायला लागेल.
हां हां, हम्म हम्म हम्म.
एकदम व्हाईट असं कापड असतो ना, कॉटनचा मलमलचं, त्याच्यामध्ये ते गाळून घ्यायचं पाणी, म्हणजे ती पावडर नाही राहणार आणि मग केसात ती, हा, आणि केसात राहत नाही ती पावडर.
हम्म. व्यवस्थित लागेल सगळीकडे. तर आता हे ताईने बघू शकता, हे छान पाण्यात भिजत ठेवलेलं आहे आणि सकाळी ती म्हणते हे वाटून घेणार, तर मी सकाळी तुम्हाला दाखवेन ह्याचं काय होणार आहे आणि कसा उपयोग करणार आहे ते. तर आता हे आपण आज तरी झाकून ठेवूया.